तर नमस्कार गाईज, जय श्रीराम. तर आज आहे गणेश चतुर्थी. आम्ही चाललोय लक्ष्मी रोडला. आज माझ्यासोबत आहे मुकेश भाटी भाऊ. तर तिथे गेल्यावर बघू आपण काय काय होतं ते.
Hello bro, hello hello, नमस्कार.
चलो गाईज, भेटू पुढं. नमस्कार, जय श्रीराम.
जय श्रीराम.
ऑक्सिरिच ऑक्सिरिच ऑक्सिरिच, नुसतं पुण्यामध्ये ऑक्सिरिच आहे गाईज. पुनीत बालन.
नाही, मी आहे ना इथं दोस्त. मी
तुला त्याच्यामुळे आणलं भाई सोबत. आता तुला लय ओळख आहे पुण्यामध्ये.
अरे बापरे,
म्हणलं पुण्याचा भावी नगर सेवक.
नगरसेवक नाही रे बाबा.
तर गाईज आम्ही इथं पोहोचलो आता. इथं ढोल पथक ची तयारी चालू आहे. तर गाईज हे बघा डेकोरेशन. भाऊ आपला करतोय इथं सिनेमॅटिक शूट. आपला दादा इकडे आहे. <laughs> हे हा कोणता गणपती दादा? बाबू गणू गणपती दादा. हा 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 इथं दगडूशेठचा समोर हे डेकोरेशन मस्त मस्तपैकी सगळं पोलिसांनी मस्त बंदोबस्त करून ठेवलेला आहे सकाळपासूनच. इथं खूप साऱ्या ढोलपथक पण जमा झाले आहेत गाईज. तर गाईज बघू शकता तुम्ही इथं अजून तर मूर्ती बसायची आहे म्हणा इथं. इथं बघा आता किती खाली खाली आहे सगळं दगडूशेठचं. आणि आज रात्री पासून तुम्ही बघू शकता इथं कशी गर्दी राहणार आहे. आणि तिकडे ढोलपथक वगैरे सुरू झालंय सगळं. आणि हे मस्तपैकी डेकोरेशन सगळं.
तिकडे बघ, तिकडे सर, सर जायला
सही
चल बाळा.
नाही, शॉट नाही आला माझा.
तर तुम्हाला कसं वाटतंय?
ते बघून शॉक झाला.
तुम्हाला वाटत नव्हतं इथं काय असेल?
पण भारी वाटतंय नाही, म्हणजे सकाळी सकाळी येण्याची दर्शन घेण्याची फिलिंग आहे आणि जे भाविक भक्तांच्या चेहऱ्यावरचं काय म्हणते ते तेज आहे ना, ते बघून असं खूप आनंद वाटतंय असं.
सुख, ते सुख बघून सगळं.
हा, सकाळी सकाळी. आणि आम्हाला पण भरपूर चांगले व्हिडिओज वगैरे काढायला भेटले आणि सकाळी खूप दिवसानंतर असं कुठेतरी निघलोय दर्शनासाठी वगैरे, ते संधी मिळाली.
हा,
पुण्यामध्ये राहतो, दगडूशेठ महाराजांची कृपा, भरपूर काही आहे तसं.
चांगलं वाटतंय खूप.
हा.
तुम्हाला पुढे दाखवत राहील मी काय काय असेल ते. ठीक आहे, बघू.
एवढा भारी शॉट आला, टोप आला मध्येच.
भाऊसाहेब रंगारीचा गणपती.
तलवार घुसायची रे.
गाईज, तुम्हाला आमच्या हालतीवरून कळत असेल आमची कशी म्हणजे हालत झाली आता याच्यामध्ये. कशी हालत झाली दादा, सांग जरा.
बॉडी मसाज झाला, बॉडी मसाज झाला फुल, पूर्ण बॉडी असे माझी हे झाली, कुठंच गरज नाही.
पूर्ण कुठं जायची गरज नाही पडणार, पूर्ण वाट लागली.
हा
पण गणपती बाप्पाचा शूट ते इतका मस्त आलाय. दादा, तुमची बॅग उघडी आहे.
दादा असं धर, थांब ना,
गणपतीच्या पहिल्या दिवशी उकडीचे मोदक दादाकडून स्पॉन्सर.
माझा मोदक पूर्ण तोडलाय. अरे इकडे कर ना असं, इकडे कर ना फोन असं व्यवस्थित भाई.
गाईज, एवढं सगळं असताना इथं सिग्नल चालू आहे, रस्ता क्रॉस करणे मनाई.
थांबा थांबा.
ढोल पथकला थांबासाठी थांबवलंय त्यांनी ते. डेंजर डेंजर. काय सिग्नल सुटलंय आणि ढोल पथक चाललंय पुढं.
तर काय, आता आम्ही चाललोय आमच्या रूमवर. आमच्या भावाचा आता ढोलपथक आहे हर्षचं, तर आम्हाला तिथं जायचं आहे. त्याचे 2-3 व्हिडिओ शूट करायचे बोललाय तो, फोटो बिटो काढायला कोण नाही वाटत त्याच्यासोबत, त्याच्यामुळे आम्हाला तिथं जायचं आहे. आता इथलचं बघून झालंय शक्यतो, आता वापस रात्री याचा सीन चालू आहे, तर अजून काही सांगता येत नाही. ठीक आहे, बघू, तुम्हाला हर्षचं ढोलपथक दाखवतो आता.
हा, पण हे असं असं
काहीच गणपती बसणार त्या दिवशी. हे पाऊस आला, नदीला पाणी बघू शकता तुम्ही किती आहे. हे बघा दादा, तुला फोन आला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, 1 2 3 4,
मोरया! मोरया! गणपतीचा जय जयकार. तर गाईज, आता आम्ही रूमवर आलोय. मस्तपैकी एकदम स्वागत झालंय. दगडूशेठ बघितला, भरपूर गणपती बघितले, पण ते फोन डेड झाला होता, त्यामुळे काय पुढचं शूट करता आलं नाही. तर मी व्लॉग एंड करतो इथं. तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट राहू द्या. ओके, चला, बाय बाय, जय श्रीराम.